महाराष्ट्रातील सोलापूर येथे आग लागून झालेल्या दुर्घटनेत झालेल्या जीवितहानीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीव्र दुःख व्यक्त केले आहे. अपघातात जखमी झालेले लोक लवकर बरे व्हावेत अशा शुभेच्छाही पंतप्रधानांनी दिलेल्या आहेत. प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून प्रत्येक मृतांच्या नातेवाईकांना दोन लाख रुपये आणि जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपये मदत जाहीर केली आहे. पंतप्रधान कार्यालयाने एक्स या समाज माध्यमांवर लिहिलेल्या संदेशात म्हटले आहे, महाराष्ट्रातील सोलापूर येथे आगीच्या दुर्घटनेत झालेल्या जीवितहानीमुळे दुःख झाले. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावले आहे त्यांच्याप्रती सहवेदना. जखमी व्यक्ती लवकर बऱ्या व्हाव्यात अशी प्रार्थना. प्रत्येक मृतांच्या नातेवाईकांना प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून दोन लाख रुपयांची मदत केली जाईल. जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपये दिले जातील. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.